हॅलो एव्हरीवन, तर गुड मॉर्निंग आणि मी दीपाली घाडगे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर तुम्ही लास्टच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं की आम्ही फिश टँक घ्यायला गेलो होतो. तो काही कारणामुळे गणेशकाला सांगितलं होतं की एक हप्त्यामध्ये घेऊन देऊया. नंतर मग आम्ही ठाण्याला गेल्यानंतर ते राहून गेलं. सो आता असा विचार केला आहे की फिश टँक नाही घ्यायचा. गणेशाच्या बाऊने तिला एक बाऊल दिला आहे. सो तिच्यासाठी बाऊलमध्ये दोन तीन फिश राहतील असंच आता जाऊन फिश घेऊन येऊया. बाऊलच्या साई बाऊलची जी साईज आहे त्या हिशोबाने. तर आता पाऊस पण बाहेर आहे आणि तिला जायचं आहे फिश आणायला. तर बघू आता, पाऊस नाही आहे म्हणजे आता थांबला आहे, थोडं थोडं हलका हलकासा पडतोय. तर जातो आम्ही आता फिश आणायला. हा बाऊल दिलाय तिला, याच्यामध्ये दोन तीन फिश राहतील तरी बरं आहे. हाय घड्याळ, हां चला. आणि पाऊस आला तर चल आले. छत्री घे आपल्याला, छत्री. पाऊस आहे, छत्री.
भिजून आणू. चेला पावसातच भिजून आणू, ऐकतच नाही तर काय. हा अच्छा, छत्री घे.
छत्री हाय, ती बोलते पाऊस आला की छत्री हाय. हा भूर पाऊस आहे ना, पाऊस आहे तो, पाऊस आहे.
काय काय स्टेशन?
स्टेशनला नाही जायचं आपल्याला.
कोणत्या स्टेशनला तुला जायचंय मग? हे स्टेशनला घेऊन जाणार
कोणत्या स्टेशनला? कोणता
आहे ना पाऊस? मग सांगतोय बाबा पाऊस आहे, कसे जाणार आपण?
गाडी?
अरे गाडीवरती पाऊस लागणार नाही का?
पाऊस पडतोय आणि गणेश बोलते गाडी जायचं. गाडीवरती अजून पाऊस लागणार.
तो वाढतोय पाऊस, पाऊस वाढतोय, मोठा होतोय. तू इथूनच घेऊ. काय करणार मग? पावसाचं कुठे जाणार? नंतर इथून घेऊन मग तसंच जाईल मग संध्याकाळी मिलोनीने. हा
चला चला घरी.
घरी चला सोना, पाऊस जास्त आहे ना. फिश आणूया आपण, उद्या आणूया. काय नाही, अरे पाऊस आहे ना पाऊस, बाईकवर पाऊस लागणार ना आपल्या. हा काय नाही, ऐक बघ, पाऊस लागतो ना आपल्याला, मग आपण भिजणार, मग भिजलं मग सर्दी होणार ना आपल्याला. हा मग आपण नंतर पाऊस नसला की आपण जाऊया ना. हा आता आपण काय काय करूया आणि नंतर संध्याकाळी आता कुठे जाऊया ना आपण, पाऊस गेला की. मग कुठे जायचंय आता? कुठे जायचंय? अरे आता कुठे जायचंय? अरे भूर जायला पाऊस आहे ना. अरे पाऊस आहे ना सोन्या. अरे हो बाबा, प्लीज ना ग. अरे जाऊया ना आपण संध्याकाळी जाऊया ना. अरे आता कसं जाणार बघ, पाऊस बघ ना किती, आपण भिजतो इथं उभं लावून बघ. हे बघ माझे कपडे ओले झाले बघ, तुझे पण कपडे ओले झाले.
पाऊस पडतोय आणि गणिष्का काय ऐकत नाही. कसं असं आहे की तिला एकदा बोललो ना तिच्या समोर काही की तिला ते झालंच पाहिजे. तिला सकाळी बाबा बोलले जाऊया आपण आणायला, तिला तेच घेऊन बसली आहे ती. जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत ती असंच हट्ट करणार. तरी बाबा बाबा आ हा दोन गाड्या तुझ्या. आता ते चाललेत घेऊन हिला गाडीवरती. थोडा पाऊस लागला की बरोबर शांत बसेल, बोलेन चला घरी. इथं साव, इथं पाऊस नाही लागणार. आला ना पाऊस मोठा.
मी भिजलो. तू पण भिजली.
शी,
ती तोंडात नाही पाऊस.
किती पाऊस आला मोठा.
मग आपण कसं जायचं, आपण कसं भूर जायचं सांग मला तू. हा मग जाऊया घरी आता. चला घरी, घरी चला.
चला चला घरी. द्या तिला उचलून.
थांब, गाडी लावते ना व्यवस्थित. हा आता कसं बघ किती मोठा पाऊस आला ना.
चला चला चला.
ते या चला.
मी खायला येते. अच्छा चल, डान्स करून दाखव मला. असं नाही, आपण डान्स करूया. चल, एक गाणं लावते. आ, मोठी. अरे अरे मम्मी, एक मिनिट.
थांब, एक मिनिट थांब. अम्मा नाही, आम्हा फिश नाही है, शिव है, शिव, शिव और पार्वती. एक मिनिट, हा डान्स करूया, थांब. मी केस तर उघडं, थांब. ए, अरे हे कुठला डान्स आहे?
<laughs> माझे नाही.
अरे डान्स थोडी आहे. गाडी चालव. आपण चाललोय फिरायला, आपण चाललोय फिरायला,
जेवायला काय बनवतेस म्हातारे?
खिचडी भात.
खिचडी भात चालेल ना म्हातारे?
आपण चाललोय फिरायला, आपण चाललोय फिरायला. आता
खिचडी भात चालेल ना? तू जेवायला नाही मध्ये.
अभी बनेगी छोटी, अभी बनेगी छोटी. तू करून दाखव, तू करून दाखव.
आम्ही चाललो फिश आणायला आणि पाऊस आला मध्येच.
पाऊस आला, गेला गेला पाऊस.
आ थोडं थोडं आहे, थोडं थोडं आहे.
नाही नाही, आपण म्हणजे वरती जाऊ तोपर्यंत.
थोडा वेळ बसलेलो घरी तेव्हा पाऊस नव्हता अजिबात आणि जसं निघालो तसं पाऊस चालू झाला. थांबलाय आता पाऊस, निघू परत. गणिष्काची चप्पल पडली आहे, तिला माहितीच नाही कधी पडली ती. आणि दुसरी पण मी फेकून दिलेली, ती रडायला लागली. तर मग त्यांच्या त्यांना दिसली की रस्त्यावरती चप्पल पडली. हे घे, पडल्या तुला.
सांगायला नाही होत.
असं नाही कसं कसं गोवा म्हणता. चला बसा. काय ना बाबा, थांब.
ए थांब ना,
बरे मला
चप्पल बाहेरच नाही साफ केलं.
पाहिजे
हे असं छोटे छोटे ना. फिश काय बघ, फिश एक फिश बघ.
विदाउट ऑक्सिजन
थोडा फरक
हे जे थोडा छोटा असेल.
आहे.
हा हा बघ.
नाही, हा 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 बघ.
हा हा ना ते सेम आहे ना.
हा नाही, सेम आहे.
गोरामी राहतात.
हा
येलो आहे, ऑरेंज आहे, ब्लू आहे. हे राहू शकतो, हे राहतात. आणि हा झाला विदाउट ऑक्सिजन.
ओके.
गोरामी, निऑन गोरामी आणि आणि डार्क गोरामी. हा डार्क गोरामी झाला एकदम. जर निऑन त्याच्यामध्ये घातले जर ठेवायचं झालं तर चार पीस आरामात राहू शकतो.
किती राहू शकतात त्याच्यामध्ये, त्या बाउल मध्ये?
आणि त्या पिंक कलरची आहे का फिश? नाही ना?
पिंक कलर आहेत बरेच, पण ऑक्सिजन लागतं.
ऑक्सिजन वाले
मग हे यातलं बघूया. चला यातली घेऊया, पिंक आहे थोडीशी. हा हा त्याला ऑक्सिजन पाहिजे सोना.
हे पण राहतात विदाउट ऑक्सिजन.
हा
तसं सवय नाही ना त्यांना.
लागतं ऑक्सिजन, पण थोडं कम कमी लागतं सर्वात.
हा
बाकीच्या फिशच्याहून ह्यांना कमी लागतं ऑक्सिजन, तर राहतात असे राहतात.
पण त्यात राहतं. हा
हा
तुम्ही जर ऑक्सिजन लावताय ना तर ते कोणतेही मासे दाखवतात राहतात.
नाही आहे फिश.
आणि आपला हा टँक कसा?
कोणता हा?
हा म्हणजे ह्या दोघातला.
तर हा घेतला तर दोनशे पन्नास फक्त टाकी येते आणि ही घेतला
हा
बाबा
हे बघ, हे घेऊया ना.
आणि त्या बाउल मध्ये पण आपण ऑक्सिजन सोडू शकतो.
कुठे गेलाय?
सत्तर
हा पिंक.
कोणता
स्पंज पाईप असतो याचा स्पंज लागतो, ह्याच्यामध्ये कोणता पण भेटून जाईल.
ओ
किती पण
काय आलं?
फक्त स्पंज सत्तरला येतो, पाईप दहा रुपये. दोनशे रुपये एकशे ऐंशी, एकशे
हा
किती आहेत?
ऐंशी असेल तो एक दोनशे साठ
दोन आहेत.
दोनशे साठ पर्यंत.
ऑक्सिजन घेऊया.
ताजं पाणी भरायचं.
तसं नाही झालं
अरे पाईप लावलेलं पाईपाला.
ते फिश कितीला बाबा?
हा,
ही
ते अडीचशेला जोडी
हे अडीचशेला जोडी.
आणि मोठे घेतलात तर सत्तरने जोडी. हे पण
टीम छान वाटतं. हो तिकडं आपण काय
आहे ना.
हाय.
नाही बाय, ते बघा ते बेस घेऊया खालचा बेस आहे. आणि अजून काय
हा पण फिश टँकच आहे ना छोटासा.
कुठला?
हा हा फर्स्ट वाला.
हा
कोणता कलर पाहिजे?
आलो होतो बाउल मध्ये ठेवायला फिश घ्यायला आणि इथे इथे आल्यानंतर झाला प्लॅन चेंज, फिश टँकच घेऊन टाकू बोलले. काय मी
तो त्याआधी स्पंज तो छोटा चालेल का रे मित्रा?
फिश, हा ही फिश घेते मी, फिश घेते.
याच्यासाठी तो छोटा स्पंज चालेल
हा,
हा
का मोठा पाहिजे?
छोटाच चालेल.
ए
हा बस. मग ते पण घेते खाली बॉल साठी, मग ते खालचं एक एक पीस ते
नको, नाही ठेवलं रवीनाने, कुठे ठेवलं?
बाउल मध्ये ना फायटर टाका, पण नंतर टाका. आता फायटर चांगली नाही, नंतर तुम्ही
आता नाही का चांगले ते ते पाठी पिसारा असतो तो कुठला?
त्यातलाच मला वाटतं.
त्यातलं
त्यातलेच फायटर येतात, इम्पोर्टेड व्हरायटी असते, भेटून जाईल तुम्हाला.
तिथे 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 ते याच्यात थोडा वेगळा येतो.
तो कितीला एक?
हे साधे ते सत्तरला असतात आणि जे इम्पोर्टेड जे व्हरायटी येतात ते एकशे ऐंशीला एक सिंगलच असतं.
सत्तरला जोडी ना?
त्याच्यामध्ये पण बरेच व्हरायटी येतात, अडीचशे वाले पण असतात, साडेतीनशे वाले पण असतात.
आणि हा मासा काय काच साफ करतो ना?
हा
तो पण ऑक्सिजनच आहे का? बिना ऑक्सिजन?
नाही तो तो कशामध्ये पडत?
नाही, विदाऊट, तो पण विदाऊट ऑप्शनच येतात.
मग तो घ्यायचा आहे.
पण त्याच्या आता कसं बारीक मासे सोडताय तर बारीक मासे.
म्हणजे साडेआठ. सूप बघण्यामध्येच गेला आमचा अर्धा पाऊण तास, पण सूप काय भेटलंच नाही आम्हाला.
कसं असं
चालेल. आणि जेवण पण बनवायचं आहे ह्यांना. काय तू तुला काय बोलायचंय?
हे काय
बोल बोल
वरून ब्लॅक आहे का हे? खालून ब्लॅक आहे.
दाखव.
बोल ना आता.
हे असं लावू शकतो.
हा फिश.
लीक नाही ना त्याला? तुला लागेल थांब.
गणेश हात नको लावू. नको नको अप टू बाजूला.
कसं असतं हे तुम्हाला वन टाइम होत आहे, नंतरला तुम्हाला कोणते घ्यायला गरज घ्यायला लागत नाही.
साफ केला. हा ठीक आहे, ते तू चकाचक कर त्याला, आतमध्ये टाकूनच दे तुझ्या हस्ते. धु त्याला.
ए गणेश हात नको लावू.
घेतला एक बाऊल घेतला, त्याला ते पैसे जमवले तीनशे रुपये त्याने आणला. हा इथे आता येडच लागलाय तो म्हटलं ठीक आहे.
त्याला खाली प्लेट असते का याला?
आठ दहा हजार पोपट आहेत जवळजवळ. मी काय केलं, हळूच अलगद एक मान एक पाठी पकडला पहिला आणि लगेच मान पकडायला गेलो, चावला मला.
पाहिजे
पण जाऊ दे बोलला, जाऊ दे काय, हळूच काढली मग तो जरा कमी ताकदवर सोडलं त्याने लगेच. हळूच धरला, पोराला बोललो जा लवकर आपला ऑफिसला एक बॉक्स आण, बॉक्स आणला, टाकला, सेलोटेप मारली, टाकला.
पकडायची त्याला ट्रिक
लई
तू पकड.
खरा वाटतं पकडतो चावतो जिभेला.
हळू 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 हळू
हळू हळू रे बाबा हळू.
बघा
संपला विषय.
आता तो हे झाला.
आ याने जीप तोडलाच असता त्याने, हा त्याने पिंजरा तोडलाच असता तो साधा.
हा
त्याला हा बरोबर आहे, कम्फर्टेबल आहे.
तोडणारच. आणि हे मोठे आहे साईज, छोटा नाही हा,
हा फिरेल तो, खेळेल मस्त पैकी आहे ना.
पहाडीच आहे,
पहाडी पहाडी येतो, पहाडी जा बोललो ना तुला मी, येते बाहेर.
पहाडीच आहे.
आणि त्याला काय मार नाही लागला, नशीब गवतात अलगूच पडलाय तो. बघतोय
अजून काय उतर आहेत ना?
छोटा पीसच तीन हजार आठशे पर्यंत जातो, तोच तीन हजार आठशे, चार एक हजार पर्यंत धरून चला.
हा हा कितीला गेला असता है ना.
हॅलो
त्याला खायला द्यायला पाहिजे.
त्याला हे
मग
पाणी पाणी.
त्याला ते लटकायचं ते नाही ऐक ना मित्रा, ते लटकायचं लाव ना त्याला एक दांडी, लटकायची दांडी लाव ना त्याला.
हॅलो चल सोड.
चांगलं पडले तिला. बिट्टू, तू जेव्हा उडशील ना तुला तुझ्या जागेवर परत सोडेल, नको टेन्शन घेऊ. आता त्याला रातभर कुत्र्यांनी मारला असता ते अं, चे- कावळ्यांनी.
मारला मारला.
कावळे लगेच टपलेले, पडला ना तसा तो घेरला त्याला. मी बोललो हा, मग तेव्हा तर आमचं लक्ष गेलं, नाही तर आमचं कसलं लक्ष जातंय.
आहे ना, नाही चांगलं आहे तो.
लय भारी जाता येईल भारी तर ना, गळ्याला लाल आहे त्या पट्टा. माझ्याकडे पोपटाची एवढी पिसं आहेत ना, मी घरी आणली जमवली वेगळ्या वेगळ्या शोपीस.
माझा मिठू.
हा, इथे बसून बघ मित्र.
कोणता कलर आहे तुमचा?
हा, त्याच्यामध्ये तो बसणार.
घेतला ते
ये ना बसता त्याला
हा
टाईट कर फक्त निघायला लागेल.
नाही, लाव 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 लाव.
लाल
अजून काय असतं काय खाली ट्रे ब्रे काय आहे का वाटी नाही काय खाद्य पाहिजे त्याला सांग ना.
त्याचं काय खाद्य आहे तुमच्याकडे? सनफ्लॉवर सीड येते.
हा
पाव किलो घेतलास तर एकशे पन्नास आहे, अर्धा किलो घेतलास तर अडीचशे, एक किलो साडेचारशे.
ए मिट्टू
पाव किलो दे ना.
चावतो. आ
मला ती छोटी डबी दे टर्टल फूड.
राकेश ना, राकेश रमेश सावंत.
किती?
पन्नास.
हं? ते नाही खात, ते दगड आहे.
हे दगड आहे ते पण तयारी करा त्याला खावा मग.
हे बघ याचा खाऊ बघ.
मला मला आज बोललेला बाप पप्पा.
त्यांनी आम्हाला त्यांच्याकडचं पाणी दिलं, कारण की ते बोलले की ताज्या पाण्यामध्ये लगेच फिश सोडू नका, किमान एक दिवस तरी शिलं पाणी पाहिजे.
ह्या पाण्याने तुमचे टँक तरी जास्त भरणार नाही, एवढे एवढे भरेल असं.
तेवढं बस झालं ना, दुसऱ्या मध्ये भरून टाक.
हा चालेल. आणि ते शिल्लक आता कसं करायचं, आज पाणी भरून ठेवा, उद्या म्हणजे उद्याला ते शिल्लक होईलच, त्यानंतर मग ते टाकायचं.
मग मिक्स पाणी केलं चालेल ना. हा तेच, तसं घरी शिलच पाणी आहे ना.
आणि त्यात पण ते
हा ते चालू शकता का?
हा ते टाकलात तरी चालेल. आणि झाक एक झाकण ते टाकायला लावायची.
मग ते असं बसेल ना, होऊन जाईल. एवढं पिशवी घेऊन जाण्यापेक्षा बरं.
पिशवी लागेलच, हा पाणी लागणार, ह्या पाण्यात तुमचं मासं राहणार पण नाही.
हा हा, थांबा थांब.
थोडं नवीन चालतं पण सर्वच ताजं चालत.
Pink pink.
Pink.
हा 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 हा
छोटेच घ्या, कारण का मोठे टाकलात तर मग नंतर जरा
हा छोटे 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 ते ते दोन छोटे आहेत ना, एक आहे तो एक आहे.
मोठे नको, छोटे. दोन्ही पिंक पाहिजे.
ओके, दोन्ही पिंक पाहिजे.
हा,
येल्लो घेतला असता एक.
हा, ते काढते ते.
म्हणजे वेगवेगळा कलर टाकला तरी चालतं, असं काय.
येल्लो पण काढा. येल्लो पण काढा, येल्लो काढा.
एक सिंगल सिंगल सर्वातला एक एक टाकला तरी चालेल, जरी त्याचे चार पाच कलर आहेत त्याला.
हा. ओ, ते पडेल. आणि तो एक द्या असा, तो पोपटी कलरचा आहे ना तो.
कलर सांगा तुम्ही.
ना. खुश गणेश का खुश.
आता तुला हे आणि हे घेऊन बसायचं माझं.
छत्री तुम्ही
छत्री दे इकडे.
खाद्य घ्यायचं.
तसं नाही लागतं पडव.
थांब जरा, थांब.
हा, त्याला खाय इथं खाऊ दे.
खायला
राहील का?
नंतर तुम्हाला पाहिजे तर ते हे करा.
हा.
आणि हे आता टॉय आहे ना, तर ह्याला जरा हे करायचं, जरा सेट करायचं, कारण का हा इथे ठेवला तरी चालेल.
झालं.
हम्म. ठीक आहे.
ए हा. फिश.
पडेल तो पडेल.
चला देतो तिकडे.
काटा ना उसको जैसे.
तो डब्बा बोलले आतमध्ये ठेवा तुम्हाला ड्रॉ मध्ये.
यहाँ से दे नहीं, ये जब तक रबर है ना तब तक आवाज़ नहीं आएगा.
हाँ
मैं ऐसा लगा के रखता हूँ, ये देखा, दिख रहा है, इधर पे लगा खिल्ला लगा था मैंने.
हाँ हाँ,
हा.
ये भी ठीक है, ये भी ओके.
उसके ज़्यादा वाइब्रेशन नहीं है ना.
नहीं, वाइब्रेशन नहीं है इधर. जरा पाइप ऐसा लगेगा, पर देखते रहने का, कभी रात को कभी तो नींद से उठेगा ना, ऑक्सीजन बंद बिंद होता ना. इसलिए क्या वीडियो बनाने का, सिंपल है ये.
अरे
व्हिडिओ त्याचं नाही म्हणत आहे, लक्षात राहायला बोल.
त्यात काय, मी काय लंडन जाणार का?
अरे नहीं,
त्याच्यासाठी नाही म्हणत.
अरे वो ब्लॉग बना रही है भाई.
तो ते कुठं ठेवला डब्बा?
डायरेक्ट छोड़ोगे ऐसा फिर लेके जाओ ऐसा?
नहीं, डायरेक्ट छोड़ देना, कट करना पड़ेगा ना फिर.
कट तो करना ही पड़ेगा रे ये. हाँ? वो कुछ वो कुछ
कुकरचा आवाज येतोय.
हाँ, कभी कभी हो जाता है कोई कोई इशू तो.
बूस्ट वीस्ट नहीं दिया ना तेरे को?
हाँ,
बूस्ट नहीं दिया ना
हम्म.
बुश कोई तो बुश
चिपकाने वाला नहीं
नाही.
नहीं नहीं.
दिया तो ठीक है, फिर डायरेक्ट ले लेते फिर, ज़्यादा बड़ा नहीं, इतना ले ले,
हम्म.
इतना मतलब इतना ले ले.
तसं खालून पण येऊ शकते ना तिकडनं काचेच्या इथून.
काय खाते थे?
ये वो लेके दे, ढक्कन दे.
पाईप पाईप ही तिकडून.
अरे उसका एक मिनट, इस- इसके लिए इधर का ये था ना, किधर गया गोल वाला? हाँ, वो डालना.
ये ना ब्रश से साफ करना, जितना ब्रश रहेगा ना तो आधा साफ कर देना उसको रोज, ये अंदर से बीच में बच जाता है.
हाँ. हम्म.
एक फोटो है, एक फोटो है इनका बचपन का.
पहले भी निकाल रहे थे ना.
नहीं, मैं गई ना अंदर.
इसने दिया है ना हाथ में मेरे, मैं लेकर आया ना आपका वाला. हाँ, तो सिर्फ शैम्पू का आया.
भागते बाबा, तुझे नहीं मालूम, मच्छी बहुत ये एक ये रहता है एकदम.
तसे त्या टोपामध्ये पूर्ण पाणी काढलं असतं.
गया.
प्यार से.
सेटअप तिकडे करूनच दिलेलं. घरी येऊन परत सेटअप केलंय. आणि फिश काय मी मी फिश फिश टँकमध्ये फिश ठेवलेत. आणि गणेशका करते ब्रश. आता वाजले साडेबारा. झोपायच्या अगोदर आम्हाला लागतो ब्रश करायला आणि दुपारी उठल्यानंतर. ती किती टाइम करते ब्रश? आरशात बघून ब्रश करते. किती टाइम करते तू ब्रश? तीन टाइम ना? Three time. नीट कर, नीट घास जोरात. हां, घास. हां, दाढा पण घासायच्या. आता मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. हम्म, बोल बोल. बाहेर नाही, मी बंद करते आता. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.